नीरा देवधरण या धरणाची निर्मिती होऊन चाळीस वर्ष पूर्ण झाली, परंतु या धरणाच्या लाभ क्षेत्रा लाभ क्षेत्रामध्ये असणारे तालुके खंडाळा, फलटण, माळशिरस, सांगोला आणि पंढरपूर, परंतु चाळीस वर्ष झाली या तालुक्यातील शेतकरी बांधव या पाण्याची वाट बघत असले, परंतु आजपर्यंत या शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळालं नाही.
कीबोर्ड कुठला आहे? स्विफ्ट कीच आहे का?
आणि
हम्म. त्याच्यावर शब्द सेव्ह राहतात राव त्या गुगलवर नाही आहे का नाही?
या गावाचा विकास झाला नाही. पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि त्या पावसाच्या पाण्यावर शेती केली जाते, परंतु या बावीस गावांना बारमाही पाणी असं असून या शेतकऱ्यांना मिळालं नाही. हे धरणच या पाच तालुक्यासाठी बांधण्यात आलं. या माळशिरस तालुक्याला तीन टीएमसी पाणी असा उल्लेख आहे, परंतु आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये अनेक नेते मंडळींनी खोटी आश्वासने दिली की तुम्ही मतदान करा, आम्ही तुम्हाला पुढच्या वर्षी पाणी देऊ, नीरा देवघरचा कॅनल आणू आणि त्या त्यामार्फत शेतकऱ्यांना शेतीमध्ये पाणी देऊ. परंतु या शेतकरी कायम आश्वासनावरच राहिला, कायम स्वप्न बघत राहिला, परंतु या शेतकऱ्याची काय स्वप्न पूर्ण झाले नाही. मित्रांनो, आपल्या माळशिरस तालुक्याचे धडाक्याचे आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी हा लढा हातात घेतला आणि तेवीस तारखेला शिंगोर्णी या ठिकाणी हनुमानाच्या मंदिरामध्ये श्रीफळ वाहून त्या हनुमानाला साकडं घातलं, हे हनुमाना, मला या शेतकऱ्याला पाणी देण्यासाठी मी पायी चालत कोत्र्यापर्यंत चाललोय, तर मला शक्ती दे आणि या गोरगरीब शेतकऱ्यांना पाणी मिळू दे. कालपासून ही पदयात्रा चालू झाली. मित्रांनो, शिंगोरीनंतर पिलीमध्ये आलो. पिलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला. त्या ठिकाणी चेअरमन साहेबांचा सत्कार केला आणि प्रत्येक गावातील तरुण ज्येष्ठ असतील तिथून चालत सोयवाडीमध्ये आले, तर त्या ठिकाणी मुक्काम केला. चेअरमन साहेबांनी स्वतःच्या जळगावमध्ये मुक्काम केला, कारण चेअरमन साहेबांची एकच ध्येय आहे की या गोरगरीब जनतेला मी काहीतरी देणं लागतोय.
खायचं आहे तुम्हाला?
कित्येक वर्षापासून हे माझ्यावर प्रेम करतायत, तर यांना मला पाणी द्यायचं आहे आणि पाणी दिल्याशिवाय मी माघारी येणार नाही. म्हणून ही पदयात्रा सुरू केली. मित्रांनो, आज या गोरवाडीमध्ये ही पदयात्रा दाखल झाली आणि गोरवाडीतील तरुणांना येताना मला सांगणार की हीच खरी वेळ आहे की तुम्ही या लढ्यामध्ये सामील व्हा. आपल्या बरोबर संघर्ष होत आहे आणि लढाई कशी करायची आणि कशी जिंकायची याचा आदर्श म्हणजे चेअरमन साहेब आहेत, आमदार साहेब आहेत. तर या तरुणांनी त्याचा आदर्श घेतला पाहिजे आणि या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. मित्रांनो, जर खरं पाणी तुम्हाला पाहिजे असेल तर आजपासून या लढ्यामध्ये शंभूर्णीपर्यंत सर्वांनी एकजुटीने चेअरमन साहेबांना साथ द्या. या बावीस काळाचा विषय सोडून द्या. पण आज माळशिरस तालुक्याला तालुक्यातील अनेक शेतकरी बांधव इथं आले.
पाच वाघमोडे असतील, महाताते असतील, अशोकदादा असतील, शंभराव बनगर आहेत, त्यांच्यापासून सोमनाथ पिशे आहेत, पोपट तोडके आहेत. आणि मित्रांनो, बावीस गावाच्या व्यतिरिक्त शेतकरी नेते मंडळी या लढ्यामध्ये सामील झालाय. मग आपण का झोपलोय का? आपण कधी जागा होणार? आपण सुद्धा या लढ्यामध्ये आलं पाहिजे. रामबापू खरंय का? आता इथं माघारी कोणी जायचं नाही. जळगावमध्ये मुक्काम करायचा आहे, जेवणाची सोय आहे. तर सगळ्यांनी सगळ्यांना पाणी पाहिजे असेल तर चेअरमन साहेबाला, आमदार साहेबाला साथ द्या. अरे ते आमदार झालेत आता, त्यांना कशाला लढायला लागतंय? पण हे तुमच्यासाठी लढते, कारण तुम्हाला पाणी पाहिजे, तुमच्या शेतीमध्ये पाणी आले पाहिजे, तुमच्या शेतीमध्ये ऊस पिकला पाहिजे, डाळिंब पिकलं पाहिजे, केळी पिकली पाहिजे आणि माझा शेतकरी सक्षम झाला पाहिजे, सधन झाला पाहिजे. या उद्देशानं आज आज चेअरमन साहेबाचं वय आहे साठ आणि तो समोर बसलेली सगळ्यांची चाळीसच्या आसपास वय आहे. अजून आपण थोडं तर विचार केला पाहिजे, कारण ते आमदार झाले तरी लढते कोणासाठी? आपल्यासाठी. नाहीतर आमदार झाले माणसं निवांत घरी झोपून असतात, पेशीमध्ये निवांत काय अडचण नाही त्यांना नसते. पण ते आज सुळेवाडीत रात्री मुक्काम होता, आज जळगावमध्ये होता, जळगावमध्ये आहे. परवा मी चेअरमन साहेबांना सहज विचारलं, चेअरमन साहेब आपण असं उघड्यावर कधी आता झोपलो नाही पाच दहा वर्षामध्ये, आपल्याला एक गाडी लागते संध्याकाळची झोपायला. चेअरमन साहेब म्हणजे मला गाडीची गरज नाही, काय तर आपण प्रत्येक टप्पा हा वीस किलोमीटरचा आहे आणि ज्यावेळेस वीस किलोमीटरचा चालत टप्पा पार करेल त्यावेळेस थोडंसं तर झोप लागेल. मग त्या मच्छराचा सुद्धा विचार करावा लागेल, अरे पकडून गेलं याला कसं आपण चालवावं आणि यात कुठं रक्त राहिले. म्हणजे अशा संघर्षाची माणसं आहेत. ग्रामपंचायत मध्ये झोपले, विचार करा. अरे मग आपण कधी जागा होणार? आपण या संघर्षात कधी सामील होणार? अरे मोठ्या संख्येने सामील व्हा. आणि आम्ही तर कन्यावाल्यांनी संकल्प केलाय, जेवढे पुरुष त्या संघर्षामध्ये सामील असतील त्यांनी बायका पहिल्यांदा घेऊन यायच्या. संघर्ष मोठा कधी होणार? आपला सपोर्ट कसा मिळणार? की हा आपली त्या सरकारच्या कानावर कधी जाणार? माझ्या मागे दोन शब्द म्हणा, उत्तमराव जानकर साहेबांचा, उत्तमराव जानकर साहेबांचा. अरे कोण म्हणतात ते येत नाही? अरे कोण म्हणतात ते येत नाही? पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. आणि